नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सौमित्र आणि अवंतिका दोघे शेजारीच जेवण करण्यासाठी बसलेले असतात. तेवढ्यामध्ये सारंग बोलतो की अहो वहिनी, तुम्ही भाऊजींना घास भरवा. तेवढ्यामध्ये अवंतिका बोलते की खरं बोलताय तुम्ही, कधीच मला हे घास भरवत नाही, असे पण आता अवंतिका सर्वांसमोर बोलते. तेवढ्यात आता सौमित्र लगेच अवंतिकाकडे बघतो. तेवढ्यामध्ये आता सौमित्र ह्या अवंतिकाला अगदी प्रेमाने घास भरवू लागतो. इकडे आता सर्वजण टाळ्या वाजवतात. दुसरीकडे आता अवंतिका पण या सौमित्राला या ऐश्वर्यासमोर स्वतःच्या हाताने प्रेमाने घास भरवते. हे सर्व बघून ऐश्वर्याचा खूप जळफळाट होतो. ऐश्वर्या आपल्या हातामध्ये एक पोळी धरते. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या विचार करू लागते की हा पीस पण काय माझ्या नशिबात होता, कशाला काय घास भरवायची गरज होती का? याला घास भरव, त्याला घास भरव, याला काही कामच नसतं, एवढंच काम असतं, असे पण आता ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये सारंग या ऐश्वर्याला बोलतो की ऐश्वर्या, मला मोदक वाढा. त्यानंतर आता ऐश्वर्या बोलते की वाढते हो, लगेच वाढते. तेवढ्यामध्ये आता अवंतिका बोलते की असं नाही मोदक वाढायचे, तुम्ही तर आम्हाला एकमेकांना प्रेमाने घास भरवायला लावले आणि असं नाही सोडायचं, तुम्ही पण एकमेकांना घास भरवा, असे पण आता अवंतिका या सारंगला बोलते. तेव्हा सौमित्र या अवंतिकाकडे बघतो. तेवढ्यामध्ये आता ऋषिकेश आणि जानकीसुद्धा सारंगला आग्रह करू लागतात की तुम्ही पण एकमेकांना घास भरवा. आता सारंग लगेच या ऐश्वर्याला विचारतो की भरवताना मला घास मग, तर ऐश्वर्या हो असं बोलते. तेवढ्यामध्ये आता हा सारंग या ऐश्वर्याला घास भरवतो. इकडे अवंतिका बोलते की आता सारंग भाऊजी तुमची वेळ आली आहे आणि आता तुम्ही इतका काही मोठा घास भरवा ना, काय असतं माहीत आहे का, मोठा घास जर भरवला ना तर माणसाच्या मनामधील असणारं प्रेम वाढतं, त्यामुळे आता तुम्ही पण ऐश्वर्याला मोठा घास भरवा, असेही अवंतिका या सारंगला सांगते. तेव्हा मात्र ही ऐश्वर्या अवंतिकाकडे खूप रागानेच बघते. तेवढ्यामध्ये सारंग बोलतो की वहिनी तुम्ही असं बोलता का, अहो मग मी मोदक नाही भरवत, पुरणपोळीचाच खूप मोठा घास भरवतो, द्या बरं इकडे पुरणपोळी, असे पण आता सारंग या अवंतिकाला बोलतो. आता अवंतिका पोळ्याचा डब्बा सारंग समोर ठेवते. सारंग एक डब्यातून पोळीच घेतो आणि पूर्णपणे पोळी त्या ऐश्वर्याच्या तोंडामध्येच घालतो. आता तर ऐश्वर्याला तो खूप मोठा पोळीचा घास झालेला असतो, तरी पण ती ऐश्वर्या खात असते. इकडे आता ही अवंतिका ह्या ऐश्वर्याकडे बघत खूप हसू लागते. आता ही जानकीसुद्धा खूप हसत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही ऐश्वर्या रूममध्ये येते. तर आता तेवढ्यामध्ये सयाजीरावांचा फोन ह्या ऐश्वर्याला येतो. तर सयाजीराव बोलतात की काय मग रणदेवेंची सून, काय चाललंय बेत मग, असे पण आता सयाजीराव या ऐश्वर्याला विचारतात. त्यानंतर इकडे ऐश्वर्या ही आपल्या बाबांना सांगते की अहो बाबा, ती अवंतिका इथे जेवण करण्यासाठी आली होती आणि मला तर इतका मोठा पोळीचा घास भरवायला लावला तिने, काही हेच नाही. तेवढ्यामध्ये सयाजीराव बोलतात की ती तर गेली होती ना. त्यानंतर इकडे ही ऐश्वर्या बोलते की अहो ह्या जानकीने तिला पुन्हा या गणपती बाप्पाच्या आगमनासाठी बोलावून घेतलं. त्यानंतर इकडे ही ऐश्वर्या आपल्या बाबांना बोलते की बाबा, यासाठी मला तुमची गरज हवी आहे, मला त्या जानकीला घराबाहेर काढायचं आहे, एक्झॅक्टली मला तुमची मदत हवीच आहे, असे पण आता ऐश्वर्या ही आपल्या बाबांना बोलते. त्यावर बाबा बोलतात की नेमकं तुला कसली मदत पाहिजे तेवढं मला सांग बाळा.
तेवढ्यामध्ये आता ऐश्वर्या ही पुढील सर्व काही प्लॅनिंग या सयाजीरावांना सांगते. आता सयाजीराव सर्व काही तो प्लान ऐकून घेतात आणि ह्या ऐश्वर्याला बोलतात की ठीक आहे, सर्व काही काम तुमचं होऊन जाईल असे पण सयाजीराव या ऐश्वर्याला बोलतात आणि फोन ठेवतात. आता इकडे अवंतिका आणि हे सुमित्र दोघेही घरातून जेवण करून निघलेले असतात. तेव्हा ऋषिकेश आणि जानकी त्यांना घराबाहेर पोच करण्यासाठी येतात. त्यावेळेस आता जानकी बोलते की अवंतिका काही पुरणपोळ्या आणि मोदक दिलेले आहेत, त्यामुळे सर्व काही व्यवस्थित घेऊन जा असे पण आता ही जानकी या ऐश्वर्याला बोलते. त्यानंतर ऋषिकेश बोलतो की थोडाच वेळ थांबले असते तर बरं झालं असतं. तेवढ्यामध्ये आता अवंतिका बोलते की वहिनी व दादा फक्त तुमच्याच मनामध्ये आहे आम्ही इथे थांबावं, बाकीच्यांच्या तर नाही ना, असे पण अवंतिका ही जानकी व ऋषिकेशला सांगते. त्यानंतर आता सौमित्र ह्या ऋषिकेश व जानकीला सांगतो की ती ऐश्वर्या काय करेल आणि काय नाही तिचा भरोसाच नाही, त्यामुळे मी हिला सांगून ठेवलं होतं थोडंसं लक्ष ठेवू म्हणून. तेवढ्यामध्ये आता इकडे अवंतिका ही जानकीला बोलते की ती ऐश्वर्या आहे ना, तिला नीट करणं म्हणजे निकारे हातामध्ये घेतल्यासारखंच आहे. आता ही घरावर जिन्यावरून जाऊन ही ऐश्वर्या सर्व काही अवंतिकाचं बोलणं ऐकत असते. खूप रागाने ही ऐश्वर्या त्या अवंतिकाकडे बघत असते. दुसरीकडे असा हा सौमित्र बोलतो की तिने आम्हाला धक्के मारून बाहेर काढायला सुद्धा मागे पुढे बघितलं नसतं. तेवढ्यामध्ये आता ही अवंतिका बोलते की अहो तिने पुरणपोळीमध्ये विष घालून सुद्धा आम्हाला मारायला सुद्धा खरोखर हे सुद्धा प्लॅनिंग केलं असतं, तिचा भरोसाच नाही. तेवढ्यामध्ये सौमित्र बोलतो की जरा हळूच बोल. त्यावेळेस आता अवंतिका बोलते की अरे मला का हळू बोलायला लावतो, आता तर इकडे ही ऐश्वर्या सर्व काही बोलणं ऐकत असते. त्यानंतर इकडे आता ही अवंतिका या जानकीला बोलते की जानकी वहिनी मला तुमची खूप काळजी वाटते, कारण तुम्ही माझ्यापेक्षा मोठ्या जरी असल्या ना तरी त्या ऐश्वर्यापासून थोडंसं सावधच राहा, बी अलर्ट, कारण ती बाई कधी पण काही करू शकते असे पण आता ही अवंतिका ह्या जानकीला समजावत असते. आता तर ऐश्वर्या सर्व काही बोलणं ऐकत असते. त्यानंतर इकडे आता जानकी ह्या अवंतिकाला बोलते की खरोखर तुझे बोलणे म्हणजे तुझ्या जिभेला एक कात्रीची धारच आहे, परंतु अवंतिका सांगते तुला घर जोडून जर ठेवायचं असेल ना तर ह्या कात्रीच्या धारेचा काहीच उपयोग नाही, त्याला सुई धाग्याचा संयम असावा लागतो असे पण आता जानकी या सौमित्रसमोर या अवंतिकाला बोलते. त्यावेळेस आता इकडे हा सौमित्र या जानकीकडे बघत राहतो. शब्दांनी फाटलेलं शिवता येतं परंतु विरलेलं नाही शिवता येत ना, असे पण आता ही जानकी या अवंतिकाला बोलते. आणि मला माहीत आहे तू समजदार आहे, तू घेशील ॲडजस्ट करून असे पण आता ही जानकी या अवंतिकाला बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता जानकी या अवंतिकाला बोलते की तुझ्या जिभेला जी धार आहे ना ती कात्रीची धार थोडीशी वाचून ठेव, कारण अजून खूप लढाई जिंकायची आहेत तुला आणि मला माहीत आहे तू हे नक्कीच करशील. तर आता अवंतिका बोलते की वहिनी मी नक्कीच प्रयत्न करेल. त्यानंतर आता दोघेही या ऋषिकेश आणि जानकीच्या मिठीमध्ये पडतात. आता तर हे सर्व बघून ऐश्वर्याचा खूपच जळफळाट होतो. त्यानंतर आता ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते की बरं झालं गेले ते, नाहीतर मी खरोखर ते पण करायला मागं पुढं बघितलं नसतं, परंतु जानकी तू बाकी आहे ना आता, आता बघ मी तू आज जो काही मिळवलेला मान आहे ना त्याचं विसर्जन कसं करते ते, असे पण ही ऐश्वर्या आता आपल्या मनाला सांगते.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की जानकी ह्या ओवीचा अभ्यास घेत असते, परंतु ओवीला काही उत्तरे देता येत नसतात. तेव्हा आता जानकी या ओवीवर भडकते आणि बोलते की तुझं काय आहे माहीत आहे का, पुढचं पाठ आणि मागचं सपाट अशी रिव्हिजन नसते करायची, तुझ्या मॅडमकडेच मला यावं लागतं, असे पण आता ही जानकी ओवीला बोलते. तेवढ्यामध्ये ऋषिकेश फोनवर बोलत असतो. आता ओवी बोलते की बाबा बघा ना. तेवढ्यामध्ये आता ऋषिकेश बोलतो की आता इकडे गणपतीसाठी आमच्या घरीच या आणि जेवण केल्याशिवाय जायचं नाही बरं का साहेब, असे पण ऋषिकेश फोनवर बोलत असतो. इकडे असं बघायला मिळतं की आता हा सारंग फोनवर बोलत असतो. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या रूममध्ये येते. ऐश्वर्या बोलते की अहो तुम्ही दुसऱ्यांच्या शेतामध्ये एवढं लक्ष देण्यापेक्षा आपल्या घरी लक्ष देत जा ना. त्यावर सारंग विचारतो की काय झालं. त्यावर ऐश्वर्या बोलते की अहो ते सेमिनारचे जे कर्णिक साहेब आहेत ना, ते आता गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आपल्या घरी येणार आहे. आता तर सारंग खूप खुश होतो. सारंग बोलतो की काय बोलता तुम्ही. त्यानंतर सारंग बोलतो की मला तर काही माहीतच नाही. त्यावर आता ऐश्वर्या बोलते की तुम्ही तर त्यांच्याबरोबर ऑफिसला जाताना मग तुम्हाला कसं लक्षात नाही. त्यावर आता इकडे हा सारंग बोलतो की नाही, त्यांचं आपापसातच ठरलं असेल. त्यानंतर आता ही ऐश्वर्या बोलते की आपापसात कसं ठरलं असेल, तुम्हाला सांगून नाही ठरलं का? त्यानंतर आता ही ऐश्वर्या सारंगला बोलते की मध्ये तुम्ही आजारी होते त्यामुळे ते सेमिनारला जाऊ शकले नाही, परंतु इथून पुढे आता तर तुम्ही ठीक झालेले आहे, आता तुम्ही सर्व काही चार्ज तुमच्याकडे घ्यायचा आणि अगदी डेफिनेटली सर्वांशी बोलायचं, साहेब लोकांना अजिबात घाबरायचं नाही, असे पण आता ही ऐश्वर्या या सारंगला रूममध्ये सांगत असते. त्यानंतर सारंग आता ह्या ऐश्वर्याला बोलतो की कसं आहे ऐश्वर्या, दादा सर्व काही बघत असतो, मग मी कशाला मध्ये मध्ये करू. तेवढ्यामध्ये आता ही ऐश्वर्या बोलते की अहो सर्व काही तेच करतात, मग तुम्ही काय त्यांचा हाताखालचा PA BA आहे की काय, असं पण आता ही ऐश्वर्या ह्या सारंगला बोलते. आताच सारंग खूप टेन्शनमध्ये येतो. सारंग खूप रागाने ऐश्वर्याकडे बघतो. त्यानंतर आता सारंग नाराज होऊन इकडे बेडवरती बसतो. आता ही ऐश्वर्या जवळजवळ या सारंगच्या जाते आणि प्रेमाने बोलते की सारंग, माझा बोलण्याचा दृष्टिकोन असा नव्हता, मला वेगळंच बोलायचं होतं आणि माझ्या तोंडात वेगळंच आलं, परंतु मला माहीत आहे सारंग, माझा नवरा खूप हुशार आहे, टॅलेंट आहे, मग त्याने पण काहीतरी पाऊल उचलायला हवं ना, असं माझ्या मनाला वाटतंय, असे पण ऐश्वर्या ही आता सारंगची समजूत काढत असते. त्यानंतर आता इकडे ही ऐश्वर्या खूप प्रेमाने सारंगशी बोलू लागते. ही ऐश्वर्या बोलते की खरोखर तुम्ही खूप हुशार आहात, त्यामुळे तुम्ही दादा जरी नसले तरी त्या सेमिनारशी सर्व काही डेरिकेटली बोलू शकता, असं तुम्ही आता स्वतःच्या व्यक्तिमत्वात तयार करा, बोलणं तयार करा, असे पण आता ही ऐश्वर्या ह्या सारंगला सांगते. तर सारंग ठीक आहे असे बोलतो. त्यानंतर ही ऐश्वर्या आता ह्या सारंगचा हात आपल्या डोक्यावर ठेवते आणि बोलते की तुम्हाला माझी शपथ आहे, एक बायको म्हणून तुम्हाला ही शपथ मी घालणार आहे, तुम्ही आता त्या सेमिनारशी बोलून नक्कीच पुढे जाणार आहेत, पाऊल पुढे उचलणार आहेत, अशी मला तुमच्याकडून अपेक्षा आहे, त्यामुळे ही शपथ मी तुम्हाला घातलेली आहे, आता तुम्ही बघा काय करायचं ते, असे पण आता ही ऐश्वर्या या सारंगला बोलते. तर सारंग ठीक आहे असे बोलतो.
आता हा सारंग ऐश्वर्याला बोलतो की खरोखर आत्तापर्यंत माझ्यावर एवढा विश्वास कुणीच दाखवला नाही, तुम्हीच माझ्यावर एवढा विश्वास दाखवला, त्यामुळे मला खूप आनंद झाला. असे पण सारंग जेव्हा या ऐश्वर्याला बोलतो तेव्हा ऐश्वर्या बोलते की बघा बघा तुमच्या बायकोला सुद्धा किती आनंद झालाय, तुम्ही असा तुमचा विश्वास माझ्यासमोर आणला तो. असे पण ही ऐश्वर्या लगेच या सारंगला बोलते. आता दोघेही खूप खुश असतात. पुढे असं बघायला मिळतं की आता जानकी किचनमध्ये स्वयंपाक बनवत असते तेव्हा जानकी ही सायलीशी फोनवर बोलत असते. जानकी बोलते की खरोखर आमच्या गणपती बाप्पाचं डेकोरेशन सर्वांनाच खूप आवडलंय, सर्वजण खूपच कौतुक करतात, असे पण आता जानकी फोनवर सायलीला सांगते. त्यानंतर आता जानकी या सायलीला बोलते की सायली तू कधी येते इकडे, अर्जुन भाऊजींना पण घेऊन ये. त्यानंतर इकडे ही सायली या जानकीला विचारते की तुम्ही काय करताय, तर आता जानकी बोलते की घरी पाहुणे येणार आहेत ना, त्यामुळे मी स्वयंपाक बनवते, असे पण ही जानकी या सायलीला फोनवर सांगते. पुढे असं बघायला मिळतं की आता जानकी या सायलीला सांगते की स्वयंपाक झालेला आहे माझा, येतीस का जेवायला मग? त्यावेळेस आता इकडे सायली बोलते की येईल मी नक्की नंतर. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या जानकीच्या पाठीमागे येते आणि सर्व काही या जानकीचं फोनवरील बोलणं ऐकते. आता ही ऐश्वर्या जानकीला बोलते की वा वहिनी किती मस्त वास येतो, खूप छान स्वयंपाक बनवलाय वाटतं तुम्ही, आज रात्री चांगलाच बेत दिसतोय, कुणी येणार आहेत वाटतं आपल्या घरी आज जेवायला ना, असं ऐकलं मी, असे पण ऐश्वर्या ही जानकीला बोलते. त्यावर आता जानकी ऐश्वर्याकडे बघते. त्यानंतर आता जानकी ऐश्वर्याला बोलते की तुला कुणी सांगितलं, ऋषिकेशने सांगितलं का पाहुणे येणार आहेत म्हणून? त्यावर आता जानकीला ही ऐश्वर्या बोलते की नाही नाही, त्यांनी नाही सांगितलं मला. तर आता जानकी बोलते की तू जसं दरवेळेस आमचं बोलणं चोरून ऐकतेस ना तसंच ऐकलंय दिसतंय वाटतं, असे पण जानकी या ऐश्वर्याला बोलते. त्यानंतर इकडे आता जानकी बोलते की तू किती दिवस आमचं हे चोरून बोलणं असं ऐकत जाणार आहे, तुझी सवय कधी मोडणार आहेस? त्यावर आता इकडे ऐश्वर्या बोलते की जोपर्यंत वहिनी तुम्ही हे मीपणा सोडत नाही ना, मी मीपणा करायचा बंद करत नाही ना, तोपर्यंत माझी सवय अशीच असणार आहे, असे पण ऐश्वर्या ही जानकीला बोलते. त्यानंतर आता इकडे ही जानकी ऐश्वर्याला बोलते की मग काय करायचं ठरवलं? तर ऐश्वर्या बोलते की अहो तुम्ही एकट्याच स्वयंपाक बनवताय, खूप काही माणसे येणार आहे, मी तुम्हाला मदत करते ना, एकतर तुमच्या हाताला चांगलंच भाजलेलं आहे, असे पण ही ऐश्वर्या आता जानकीला बोलते. त्यानंतर इकडे आता ही ऐश्वर्या बोलते की काय करू वहिनी सांगा ना मी. तर जानकी बोलते की एक काम कर, तू किचनच्या बाहेर जा, मी सर्व काही हँडल करते, असे पण आता ही जानकी ऐश्वर्याला बोलते. त्यावर ऐश्वर्या बोलते की मग म्हणायलाच होतं सर्वांना की सर्व काही जानकीनेच केलं, ऐश्वर्याने काहीच केलं नाही, असे पण ही ऐश्वर्या जानकीला बोलते. नंतर आता ऐश्वर्या बोलते की मला खूप तुमच्याबरोबर मदत करावीशी वाटते, परंतु तुम्ही मला मदत करून देतच नाही, काय करणार मी? त्यानंतर आता इकडे जानकी बोलते की तू जर अगदी मनापासून मला मदत केली असती ना तर मी कधीच ती तुला करून दिली असती, परंतु तुझं फक्त ते वरवरच असतं, मला सर्व माहीत आहे, असे पण ही जानकी आता ऐश्वर्याला बोलते. तू मदत करणाऱ्यापेक्षा तू आता किचनच्या बाहेर जर गेली ना हे माझ्यासाठी खूप चांगलं आहे, कारण तू गोष्टी बिघडवण्यामध्ये सुद्धा खूप एक्सपर्ट आहे, त्यामुळे तू आता किचनच्या बाहेर गेलेली खूप चांगलं होईल, असे पण आता जानकी या ऐश्वर्याला बोलते. त्यावर आता ऐश्वर्या खूप रागाने जानकीकडे बघते. त्यावर जानकी बोलते की तू अजूनही इथेच उभी आहेस का?
आता ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते की तुम्ही आज मला ज्या किचनच्या बाहेर उभं करणार आहेस ना, त्याच जागेवर उद्या तुम्ही उभे असताल. हे बघा, माझं चॅलेंज आहे, ते चॅलेंज तुम्हाला ॲक्सेप्ट करावंच लागेल असे पण आता ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते आणि या जानकीकडे बघत राहते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या Sai Marathi ह्या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा. video ऐकल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.